राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज पुणे दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांना प्रतिनिधींसोबत संवाद साधत अनेक राजकीय घडामोडींबाबत भाष्य देखील केले. यावेळी त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक काल पार पडली. या बैठकीत जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय बिहार निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेण्यात आल्याचं विरोधक म्हणतायत. हा प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आल्यावर त्यांनी विरोधकांना चांगलं सुनावलंय.
लागतो, त्याच्यावर तोही विचार करायचा आम्ही ठरवलेला आहे. एकंदरीत मध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यातून ते कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये. आपल्या बाबतीतले 6 जण त्यांना स्वतःचे प्राण गमवावे लागले. त्यांच्याही कुटुंबियांना परवाच्या कॅबिनेटमध्ये मला याची जाणीव आहे की त्या रकमेतनं काही गेलेली व्यक्ती येणार नाही, परंतु त्या फॅमिलीला त्याच्यातनं एक मदत व्हावी हाच राज्य सरकारचा दृष्टिकोन आणि तो तिथं जाहीर करण्यात आला. त्यांच्या घरातल्या कर्त्या व्यक्तीला नोकरी देण्याच्याबद्दलचा पण निर्णय आम्ही केलेला आहे. आम्हाला सर्वांना दाखवायचं की असा प्रसंग आला तर अख्खा महाराष्ट्र, अख्खं राज्य सरकार त्या कुटुंबियांच्या आणि त्या परिवाराच्या पाठीशी उभं राहतं. आणि एकंदरीत आणखीन खबरदारी त्या बाबतीतली घेण्याच्याबद्दल जम्मू काश्मीरनं पण पावलं उचललेली आहेत, देश पातळीवर पण प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामध्ये सगळ्याच भारतीयांच्या मनामध्ये की ह्यांचा बदला घेतला पाहिजे, परंतु तो बदला घेत असताना कुठेही शांततेनं सर्वांगीण विचार करून या गोष्टी करायच्या असतात. तर त्या गोष्टी पंतप्रधानांच्या स्तरावर दिल्लीमध्ये चाललेल्या आहेत. आज पंतप्रधान आजच्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपल्या मुंबईमध्ये एक महत्त्वाची परिषद ही मुंबईमध्ये फार वेगवेगळ्या देशातले राज्यातले लोक त्या परिषदेला येणार आहेत. आपल्याला तो मान मिळाला त्याबद्दल पंतप्रधानांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या मंत्रिमंडळाचंही करतो. बरेच दिवस पत्रकार मित्रांनो तुम्हाला आठवत असेल, जनगणना ही जात निहाय करावी अशा प्रकारची मागणी खूप जणांची होती. आणि काय होतंय ते एकदा समजलं पाहिजे की बाबा नक्की कुठला घटक किती आहे, त्याच्यामुळं निर्णय घ्यायला, त्याला निधी द्यायला, त्याच्याबद्दलचं धोरण ठरवायला आणि एकंदरीतच मार्ग काढायला सोपं जातं. त्याच्यामुळं तोही निर्णय काल मंत्रिमंडळाने घेतला. मी कालच ट्विट पण केलं, प्रेस नोट पण काढली, परंतु आज आपण सगळे मला भेटला तर मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं, इवन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पंतप्रधानांचं आणि त्यांच्या पूर्ण मंत्रिमंडळाचं, अमित शहा साहेबांच्या सहित सर्वांचं मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
दादा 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 दादा.
हे का एक मिनिट, ही साततची प्रक्रिया आहे. कुठल्या ना कुठल्या निवडणुका ह्या येतच असतात. कुठलाही चांगला निर्णय घेतला की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतला, नाही घेतला घेतच नाहीत निर्णय, याला काही अर्थ नाही आहे. यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आता देशात नाही आहेत, त्या अजून 4.5 वर्षांनी आहेत. आणि विधानसभेच्या निवडणुका म्हणूनच मधी वन नेशन वन इलेक्शन असं, जसं वन नेशन वन टॅक्स हे आपण आणलं GSTच्या निमित्तानं, तसं वन नेशन वन इलेक्शन हा प्रस्ताव पंतप्रधानांचा आहेच, मग तो त्या ठिकाणी मान्य करूया सगळे मिळून. त्याच्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, प्रत्येक कुठलंही काम झालं तर विरोधकांचं कामच असतं, त्याला चांगलं म्हणायचंच नसतं. पूर्वी विरोधक दिलदार मनाचे होते, जसं त्यावेळेस आज वाजपेयी साहेब असते तर त्यांनी अभिनंदन केलं असतं. आज इतर पण काही मान्यवर विरोधक होऊन गेले, चंद्रशेखरजी असते किंवा मी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु तो मनाचा दिलदारपणा मोठेपणा दाखवला पाहिजे. धन्यवाद.
दादा, दादा, बेरोजगारीचं प्रमाण.